जम्मू काश्मीर दहशतवादी हल्ला करणाऱ्यांचा भारत माता की, भारत माता की वंदे वंदे.
पाकिस्तान पाकिस्तान!
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे अतिरेक्यांचं करायचं काय? नमस्कार. खरं तर आज निदर्शने करण्याचं कारण असं आहे की 22 तारखेला जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो अतिरेक्यांनी अमानुष हिंदूंवर हल्ला केलेला आहे, 28 हिंदू नागरिक त्यात मारले गेलेले आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही इथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या संपर्क कार्यालयात निषेध व्यक्त करतो आहे. खरं तर अशी ते अतिशय दुःखद आणि राग येणारी ही घटना आहे. आणि आज जर ते जे अतिरेकी असतील ते कोणत्या जातीचे धर्माचे त्याला महत्त्व नाही आहे, पण तो एक अतिरेकी आहे आणि तो त्या नागरिकांना जे पर्यटक तिथे आले होते त्यांना तू हिंदू आहे का असं म्हणून जेव्हा त्यांना गोळ्या मारत होता, ह्या गोष्टी ह्या ज्या घटना आहे अतिशय निंदनीय घटना आहे. याच्यात जनक्षोभामध्ये राग व्यक्त होण्याची ह्या घटना आहे. मी तर खरं तर मोदी साहेबांना हे सांगेल की ह्या अतिरेक्यांना पहिले तुम्ही गोळ्या घालून मारलं पाहिजे. 24 तास का त्यांना 12 तास सुद्धा दिले नाही पाहिजे. मात्र आज 25 तारीख आहे, 3 दिवस झालेले आहे, अजूनही काही तिथे हालचाल दिसत नाही आहे. तर आणि सर्वात महत्त्वाचं जे आपले नागरिक आहे, भारतीय नागरिक आहे, या सर्वांना माझी विनंती, कोणी ह्या घटनेचा जातीवादीचं वळण न देता पक्ष संघटना न बघता एकत्र येऊन ह्या गोष्टीचा विरोध करायला पाहिजे आणि हे जे अतिरेकी यांना 12 तासाच्या आत शोधून ठोकलं पाहिजे.
पहलगाम येथे दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम जो हल्ला झालेला आहे तो अतिशय निंदनीय आणि निषेध व्यक्त करणारा आहे. आम्हाला या घटनेचं अतिशय दुःख दुःख असून आम्ही त्या निष्पाप बळी पडलेल्या 28 नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी माननीय जिल्हाध्यक्ष ललितभाऊ पवार, प्रहार दिव्यांग संघटना नाशिक, तसेच अनिल भाऊ भडांगे, प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष नाशिक यांच्या नेतृत्वाखाली निषेध सभा आयोजित केलेली आहे. आणि या ठिकाणी मृत पावलेल्या सर्व निष्पाप हिंदू नागरिक भाविकांना आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आम्ही या माध्यमातून एक सांगू इच्छितो की लवकर लवकर तपास करून या अशा अमानुषपणे गोळीबार करणाऱ्यांचा तात्काळ फाशी देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. नाही हो, तू गाडी कुठे गेली बाबा?
नाही, काही नाही, काही नाही.
अरे असं उभं झालं एक एक पेटवून.
हे जरा बरं, हे जरा.
एक एक पेटवून टाकू.
पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान.
भारत माता की.
पाकिस्तान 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 मुर्दाबाद! पाकिस्तान पाकिस्तान.